शेंदुर्णी सह माळमाथा परिसरात पावसाची जोरदार हजेरी, जनजीवन विस्कळीत. मालेगाव तालुक्यातील पूर्व भागास पावसाची जोरदार हजेरी. शेंदुर्णी, साजवड, चिखलओहोळ, पादडदे, नाडे, देवारपाडे आदी गावांमध्ये पावसाची अनेक दिवसांपासून विश्रांती होती. गेल्या दोन दिवसांपासून पावसाने माळमाथा परिसरात अक्षरशः झोडपून काढले. शेंदुर्णी ते चिखलओहोळ जाणारा मार्ग काल सकाळपासून बंद आहे. शेंदुर्णी येथील पन्नास साठ मुलं मुली चिखलओहोळ येथे शाळेत जातात. पावसामुळे त्यांची शाळा बंद झाली. एक पिकअप वाहन या नाल्यामध्ये अडकून बंद पडली. त्यावेळेस जेसीबीच्या सहाय्याने या पिकअप वाहनास बाहेर काढण्यात आले. अशा वेळेस पिकअप चालकाचा जीव धोक्यात आला होता. या नाल्याकडे प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे व तिथे पूल बांधावा असे ग्रामस्थांनी सांगितले. तर काही ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे, येथे पुलाच्या कामाचे भूमिपूजन देखील झाले पाहिजे, पण काही कारणास्तव या पुलाचे काम बंद पडले आहे. याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. नेमकं या पुलाच्या कामाला मुहूर्त कधी लागतो व येथील शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा श्वास कधी मोकळा होतो असा प्रश्न यावेळी गावकऱ्यांना पडलाय. S nine T V वृत्तांत, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.